नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ह्या ठिकाणी नाविन्यपूर्ण योजना जसे की गाई म्हशीसाठी ज्या व्यक्तीने अर्ज केलेला आहे दोन हजार एकवीस बावीसमध्ये, तर या ठिकाणी त्यांना मॅसेज प्राप्त झालेत. या ठिकाणी आपण बघणार आहोत की Document upload कसे केले जातात. जसं की अजून कोणी चॅनलवर नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी बघूया Document upload कसे केले जातात, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर तुम्ही गुगलवर आल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला वेबसाईट दाखवत आहे, वेबसाईटवरती क्लिक करा. तुम्हाला तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दाखवला. ठीक आहे, तर या ठिकाणी थोडीशी माय इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण बंद करूया. नेक्स्टमध्ये हे दाखवले जाणार आहे. तर या ठिकाणी बघूया तीन तुम्हाला रेषा दाखवत आहे, या रेषेवरती क्लिक करा. त्याच्यानंतरला कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करा. तर या ठिकाणी बघू शकता थोडीशी इन्फॉर्मेशन घेऊया आपण. सन दोन हजार एकवीस बावीस आणि बावीस तेवीस या वर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना नऊ अकरा दोन हजार तेवीसपासून कागदपत्रे अपलोड करता येणार आहेत. ठीक आहे, ज्या व्यक्तीनं एकवीस बावीस बावीस तेवीसमध्ये अर्ज केले आहे त्या व्यक्तीला मेसेज प्राप्त झाले आहेत. त्याच्यानंतरला दुसऱ्यामध्ये बघा, योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या वेळापत्रकानुसार कागदपत्रे अपलोड करण्यासाठी E D T E C double S P या नावाने मेसेज प्राप्त झाले आहेत. जसं की होतील मॅ एस एम एस आल्या लाभार्थ्यांनाच कागदपत्रे अपलोड करता येणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरला तीनमध्ये बघा, सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जसं की आता ज्या लोकांनी अर्ज केलेले अर्ज करणाऱ्या नवीन लाभार्थ्यांना योजनेच्या पुढील टप्प्यात वेळा वेळापत्रकानुसार कागदपत्रे अपलोड करण्यासाठी स्वतंत्र कालावधी देण्यात येईल. ठीक आहे, तुम्हाला नेक्स्टवाला टप्पा तुम्हाला नंतरला तुम्हाला या ठिकाणी मेसेज प्राप्त होईल. जसं की कागदपत्र अपलोड करताना काही एरर किंवा मेसेज दिसल्यास तुम्ही पाच किंवा दहा सेकंदांना थांबून पुन्हा प्रयत्न करा. ठीक आहे, जसं की एखाद्याला एरर येत असेल, अपलोड होत नसेल तर तुम्ही किंवा दुसऱ्या ब्राउझरचा सुद्धा यूज करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतरला आपण समोरचं बघूया. या ठिकाणी बंद केल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा ऑप्शन दाखवला आहे. या ठिकाणी तर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तर या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकून घ्या, त्याच्यानंतरला तुमचा पासवर्ड टाकून घ्या. जसं की तुम्ही जे फॉर्म भरण्यासाठी जो मोबाईल नंबर दिला होता त्याचे लास्टचे सहा अंक या ठिकाणी तुमचा लॉग इन जसं की पासवर्ड आहे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आधार नंबर टाकून घेऊ. ठीक आहे, तर आपण लॉग इन आणि पासवर्ड टाकला. लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करू. जसं की हे बघा, ज्यावेळी तुम्ही Document upload करणार तुमचे शंभर के बीपर्यंत असावे. जसं की जी पी जीमध्ये तुम्ही किंवा पी एन जीमध्ये सुद्धा या ठिकाणी Document upload करू शकता. ठीक आहे, चला तर आपण बंद या ऑप्शनवरती क्लिक करू. या ठिकाणी तुम्हाला ज्या लोकांना मेसेज प्राप्त झाले तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दाखव दाखवले जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जिल्हास्तरीय योजना या ठिकाणी आपण Document upload कसे करायचे हे बघणार आहे. या ठिकाणी निवड या बटनावरती क्लिक करा. त्याच्यानंतरला हे बघा, सर्वप्रथम तुम्हाला फोटो या ठिकाणी तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतरला सात बारा, त्याच्यानंतरला आठचा उतारा, ठीक आहे, त्याच्यानंतरला अपत्य दाखला, जसं की तुम्ही स्वयंघोषणापत्र या ठिकाणी जोडू शकता. त्याच्यानंतरला आधार कार्ड, त्याच्यानंतरला सात बारामध्ये लाभार्थी लाभार्थी जसं की तुम्ही लाभार्थी, ठीक आहे, किंवा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावावरती जमीन नाही आहे तर तुम्ही या ठिकाणी सहमती प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी लावू शकता. त्याच्यानंतरला तुम्हाला कास्ट विचारलं आहे, या ठिकाणी कास्ट अपलोड करा. त्याच्यानंतरला रहिवासी, त्याच्यानंतरला दारिद्र्यरेषा कार्ड असेल तर या ठिकाणी अपलोड करायचं, नसेल तर नाही. ओके, त्याच्यानंतरला बँक पासबुक, त्याच्यानंतरला राशन कार्ड, ओके, बचत गटामध्ये असेल तर अपलोड करायचं आहे किंवा नाही. तर या ठिकाणी जन्मतारखेचा पुरावा या ठिकाणी, जसं की शिक्षण पात्रतेचा तर दाखला, जसं की दहावी बारावीचा एखादं तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. ओके, तर हे सगळे प्र तुम्ही कधी प्रशिक्षण घेतलं असेल, त्याचं तुम्हाला एखादं सर्टिफिकेट भेटेल असेल तर या ठिकाणी तुम्ही अपलोड करून या ठिकाणी खाली सबमिट बटनाचं ऑप्शन दाखवलं जाणार आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही अशा प्रकारे Document upload करू शकता. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर अपलोड केल्याच्या नंतरला जसे की जे समोरचे अधिकारी आहे तुम्हाला कॉल करून समोरची इन्फॉर्मेशन कशी होईल आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसे की पशुसंवर्धन विभागाचे जे साहेब आहे, ठीक आहे, ते तुम्हाला कॉल करून सगळी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर या ठिकाणी जी लास्ट यादी आहे तर ही लास्ट यादी या ठिकाणी जाहीर होईल. ठीक आहे, धन्यवाद. कोणाला अजून काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी रोज घेऊन येऊ. ठीक आहे, धन्यवाद.